चांदू सुदामराव चव्हाण, राहणार कुडाळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आम्ही राजू भैया नवघरेकड बखळ वेळेस गेल्यानंतर त्यांनी आम्हाला कुडाळा ते नाद 4 किलोमीटर रस्ता 50 लाख रुपये स्वतः बेजार होऊन त्यांनी मंजुरी देऊन स्वतः उभं राहून करून दिला. पुन्हा 1 किलोमीटर नाहात ते नाहात कुडाळा शिव 1 किलोमीटर पांदण रस्ता करून दिला. पुन्हा संगनापूर ते कुडाळा 1.5 किलोमीटर स्वतःच्या खिशातले पैसे टाकून त्यांनी स्वतः खरब ते कुडाळा नाहात कुडाळा शिवपर्यंत दिला करून. देवस्थान आमचं कामामाईच्या तिकडे आहे, तिथं 10 लाख रुपये स्वतः त्यांनी टाकले, मंजूर करून दिले गावासाठी, देवस्थानला पाया पडाया जाण्यासाठी. हे 4 किलोमीटर 50 लाख रुपये टाकून इथं साठ्यामध्ये आमच्या गाडीच्या पाणी जात हे रस्त्याला आज तुम्हाला सांगतो पडत्या पाण्या पावसातसुद्धा या शेतकऱ्याचा प्रश्न सुटला. या रस्त्याहून जवळपास डांबर रस्त्यावर 5 ते 6 हजार टन ऊस वावरातून शेतकऱ्याचा सध्या चालू आहे.